और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथच्या ऑर्डनन्स फॅक्टरीतील कर्मचाऱ्यांची युनियन असलेल्या इंटक संघटनेच्या अध्यक्षपदी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सोबतच इंटक संघटनेच्या नव्या कार्यकारिणीचीही घोषणा करण्यात आली असून इंटकच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी या नियुक्त्या जाहीर केल्या. अंबरनाथच्या ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष हे इंटक संघटनेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. त्यानुसार नुकतीच काँग्रेस शहराध्यक्षपदी नियुक्ती झालेल्या प्रदीप पाटील यांना इंटक संघटनेची देखील धुरा सोपवण्यात आली आहे. सोमवारी इंटक संघटनेच्या कार्यालयात सर्व सदस्यांनी प्रदीप पाटील आणि नव्या कार्यकारिणीचं स्वागत केलं. या नव्या कार्यकारिणीत 2 ते 3 नवे चेहरे असून इतर जुनीच कार्यकारिणी कायम ठेवण्यात आली आहे. प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली इंटक संघटनेनं यापूर्वी देखील युनियन, सोसायटी आणि स्टोअरच्या निवडणुका जिंकल्या होत्या. त्यामुळे पुन्हा एकदा प्रदीप पाटील यांच्याकडे धुरा आल्यानं इंटक संघटना नव्या जोमाने कामाला लागेल आणि आगामी निवडणुका जिंकेल असा विश्वास यावेळी इंटक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. जर संघटनेला जिथे जिथे माझी गरज असेल तिथे तिथे भक्कमपणे उभं राहणार असल्याचं आश्वासन यावेळी प्रदीप पाटील यांनी दिलंय.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने मला अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसची जबाबदारी सोपवलेली आहे आणि त्या अनुषंगाने अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसचा अध्यक्ष हा इंटकचा अध्यक्ष म्हणून येथे आपल्या परंपरागत आपण करतो. त्याप्रमाणे मला इंटक कामगार संघटनेने महाराष्ट्र प्रदेश आमचे अध्यक्ष कैलासजी कदम साहेब यांनी माझी पुन्हा नियुक्ती केलेली आहे आणि त्याचबरोबर ही कमिटी माझ्याबरोबर जी जुनी कमिटी होती ती माझ्याबरोबर दिलेली आहे आणि आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे. त्यात आता नवीन बदल म्हणून फक्त दिनेश कंठे जॉईंट जनरल सेक्रेटरी आणि आमचे उबाळे हे दोन मेंबर माझ्याबरोबर दिलेले आहेत. आणि पुन्हा ही कार्यकारिणी मी जसेच आमचे बेस्ट साहेबांबरोबर वर्किंग प्रेसिडेंट यांच्याबरोबर मी जॉईन झालेलो आहे आणि आज मला त्यांनी येथे आज बसवलं, मला जो मान सन्मान दिला, मी आपल्याला गवाही देतो का अंबरनाथमध्ये इंटकची पुन्हा एक नवं संजीवनी निर्माण करून महाराष्ट्र इंटक युनियनची ताकद आम्ही ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये वाढवणार आहोत.
आज जो हमारी कार्यकारिणी जो श्री कैलाश कदम जी महाराष्ट्र इंटक के जो अध्यक्ष हैं, उन्होंने हम पे सौंपी है प्रदीप दादा पाटिल के द्वारा, हम उसका स्वागत करते हैं। और हमारी निर्माणी में अभी 2 महीने में एक इलेक्शन होने जा रहा है वर्क्स कमेटी का, तो उसमें हम लोग अच्छे से कार्य करेंगे. पहले भी साल 1.5 साल पहले प्रदीप पाटिल, नाना पाटिल हमारे अध्यक्ष रह चुके थे. किसी कारणवश वो बाहर हो गए थे तो हमको किसी और को बिठाना पड़ा. आज फिर वापस से हमारे पास में आए, हमारे सौभाग्य की बात है. इसके लिए मैं फिर एक बार प्रदीप नाना पाटिल जी का तहे दिल से स्वागत करता हूँ.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.